व्हायरल झाले, व्हायरल अण्णा, व्हायरल.
गेला, जा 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 जा. पसना झाड, पसना झाड बघ. आणि मी ऐकलो तर मोबाईलच झाड.
त्यावर तोड ना वरचा. हा तोड, खेच खेच खेच. असं एवढंच असतं.
काय पाहिजे? जा घे तिथून, जा तिथून घे जा. जाम आहेत.
एक माणूस ना वरती चालले.
कोण चढले?
आम्हाला.
हा, काय भेटले? खानली, खानली.
घेऊन जा ते अख्खीच घेऊन जा. परत घेऊन या का सगळं?
हा जा.
कोकम नाईक फार्म हाऊस मध्ये आम्ही बेल वाजवली तरी पण तो मामा आवाज दिला तरी तो मामा ऐकतच नाहीये.
नाही, हे बेडशीट पण ने. ने ना तिथून, तिथं होती बघ त्या सोफ्या. ते जांभळांच्या हाना.
गाईज बघा, आम्ही जांभळांची
फांदी तोडून
आणलेले आहे आणि हे आता आम्ही दोन आंबे पाडलेले आहेत.
बाबा, हे सगळं लोलवी दिलं का काय?
तीन चार वरती आहेत. अरे मी ते वरती आहेत बघ.
सोफ्यावर कुठलीच नाही बेडशीट.
माझ्या डोक्यावर पडले.
एक काम कर, भाग आ रे.
तुम्ही जांभळं खायला आले.
कहाँ गया? अरे आया.
आया आया आया.
भैया टकल्या पर
ऐसा मत डाल भाई ये.
ताई, वरती करा करता हात.
वो अच्छा दिमाग लगाया आप लोगों ने.
हाँ तो हम लोग ऐसे ही करते हैं.
हमारे दिमाग है.
हमारे पहले पेड़ थे.
बहुत है, बहुत सारे, पर फायदा नहीं, वो नीचे गिर जाते हैं.
रहने दे रे, कुछ भी नहीं मिल रहा, रहने दे.
है उसना गिरा अबे कौन है तो मान जा भाई.
अरे, खाली पडली का फुट्टान.
साडी आणू साडी भैया?
फांदी पडली फांदी.
भैया, साड़ी लेकर आओ क्या?
हाँ, साड़ी लेके आओ.
रुको, अरे रुको जरा.
ए, व्हिडिओ काढा का बा जांभळावाल्यांची.
आई, बघू पिशवी.
जे बेटा. बदलापूरचे आले ते बापर. असू दे, असू दे.
Thank you भैया.
हाँ, thank you. हाँ, अच्छा हो गया. बहुत दिन से घूमता है लड़का लोग, किधर ही मिला नहीं.
अरे, thank you बोलता ना.
Thank you. पडलेलं नाही. बघा उचलून. नाही, नरम असेल. नरमचा फायदा नाही.
बांबूचे झाड बघ.
अशा पता गेला.
पान.
असायलाच पाहिजे. हो, हे नरम आहे जागा एकदम मस्त.
निघला निघला.
बार काय ह्यो घे.
हे अजून.
यो काय केरला काय बोलता अजून?
केरला का? ओडिसा?
यो काय?
ओडिसा.
घे भेटतो तो बारकाय पण. काय आहे? बघू किती काढले. बापरे, अरे केलं लगे. हो, सगळ्यांचे वन पीस आहेत. आई, जाशाला खाली कर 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 कर.
चला करवंद बघायला काय तुम्ही. करवंद नाही चिंतला.
तो कारेंदा आहे.
सुकले नाही असं वाटत.
काय चुकलेला आहे. तेच.
बघू भाऊ कस नाही कारेंदा.
ए, जा, पिशवी कोण आहे?
पिशवी.
वा वा वा, जाम आहे ना लागतो म्हणून.
वीज येतील त्याला.
आहे पण नाही वाटतं, बघू.
कांदा काही विजच काही.
नाही, कारिंदाचाच आहे तो.
नाही, यो ना.
तो नाही हा.
तो कांदा थोडा.
तो.
थोडा कांदा.
हा, तो बघ तो. तो आई दा बाई दाखवतो ना बघा.
बघू द्या.
पाठी बघा ती कुऱ्या चुकल्या.
नाही.
चिकन मटन आता असं तर हे घ्या.
काही नाही, कारेंदा नाही.
ही काय नाही मला तुझ्या म्हणत होती मी आता.
यारा गेला.
अरे आखरी इकडं तिकडं सगळ्याचा पोपट व्हायला ना, तिकडं तिकडं काय?
खोद खोद तिथं खोद तू.
बाबा बाबा बाबा.
ही आम्ही जामला कोकम खाल्ली. कोकम पण दाखव.
कोकम हे होईल ना जरा ते.
एकच पाहिजे खादा खाशी जरा खाशी होशील.
मला नाही.
बघ ना, कारते बोल माझ्याच काय ठेवतो काय काय तू?
अगं अशी घे ना मला जराशी, अशी घे ना.
ए भुर्जी खायला या सगळे.
घे बाय.
आम्ही भुर्जी बनवलेली आहे.
परत घ्या हा. ते बुर्जी लागली ए, घे.
आता संपल पण.
घे. मी काय त्या बुर्जी लागली तर परत घ्या हा.
जास्त आहे.
पैसा खाली चटणी टाकून पैसा काय.
आतमध्ये.
बस ना तुम्ही. आम्ही आता बिर्याणीची तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही आता.
बस, म्हणजे टाक टाक, थोडा टाक, बस. हा ना, मनाने त्यांचा अंदाज आहे. आपला मसाला घेतलाय.
तो नाही आहे.
जाम भारी लागल कारण की कोण आहे जय तिथे झाकण आहे बघ मोठा परत.
नाना आता चढले वरती.
कुठले?
यो यो इथं सरळ माझ्या हातात.
हा हा बस का?
इथं बघू दे, थोडासा पिकले थोडं. येल्लो लिटल बिट बॉल फेकला ह्यांनी. बॉल नाही खाली आल्या. एकदा घे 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 बोल.
सरळ तुमच्या वरती.
अरे बोल.
ये साईडला.
गाईज, आम्ही खूप सारे मलबेरीज खाल्लेले आहे येताना. कुठे येताना? मतलब खाली येताना वरून. वरून कुठं? आपल्या झुल्यावरून. हा.